हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी poonam अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो सकाळपासून असंच दिवस गेला. आताशी थोडेसे 4 वगैरे वाजलेले आहेत आणि मला बाहेर पण जायचं होतं म्हणून रेडी पण झाली होती मी. आणि सोबतच ना मला बऱ्याचशा ताईंचे कमेंट होती की ताई तुझं चॅनल monitize झालंय का, झालं असेल तर सांग किंवा मग काय प्रॉब्लेम येतोय म्हणून. तर खरं सांगू का, माझे 1000 सबस्क्रायबर व्हायला पण खूप वेळ गेला माझा, म्हणजे अक्षरशः वर्ष दीड वर्ष झालं, जे की 1000 सबस्क्रायबर होण्यासाठी एवढा वेळ गेला माझा. तसे तर झाले असते पण मीच कंटिन्यू रेग्युलर असं पोस्ट करत नसायची, त्यामुळे बी मे बी मला एवढा वेळ लागला असेल. आणि जेव्हा 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले त्यानंतर माझा खूप मोठा घोळ झाला होता, कारण जेव्हा 800 वगैरे सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले होते तेव्हाच मी ज्या आपल्या प्रोसेस असतात ना त्या मी अर्ध्या करून ठेवल्या होत्या monitization च्या, जशाच्या अप्लाय नावावर क्लिक करणे किंवा मग त्या पुढच्या ज्या प्रोसेस असतात ना त्या अर्ध्या करून ठेवल्या होत्या, जसं की ॲडसेन्स अकाउंट क्रिएट करून ठेवणं, हे सगळं मी अगोदर करून ठेवलं होतं. आणि नंतर मग काय झालं, जेव्हा 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले ना तेव्हा मग मला पुढची प्रोसेसच काय समजत नव्हतं. मग माझं खूप ना असं हे झालं की आता काय करायचं, आता काय करायचं. एकतर यूट्यूबवर नवीन मी, मला काही एवढं हे पण माहीत नव्हतं. माझं असं होतं की अगोदर चला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम एवढा लागतो मला माहीत होतं. आणि मला असं वाटलं की चला 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट झाला की आपलं चॅनल monitize आणि नंतर काय असेल ते आपल्याला यूट्यूबचं पेमेंट वगैरे येईल असं मला वाटत होतं. हां, पण मी म्हटलं की चला आधी हे तर कंप्लीट होते, त्यानंतरचं पुढचं जे काय असेल ते बघता येईल म्हणून. सो हे सगळं कंप्लीट करायला खूप वेळ गेला आणि त्यानंतर जेव्हा झालं कंप्लीट तेव्हा मी एवढी खुश झाली होती ना की आता झालं, आता झालं म्हणून. पण त्यानंतर जी मला समजलं की ह्यानंतरची जी मेहनत असते ना ती खरी मेहनत असते म्हणून. कारण बघा आपण मिडल क्लास family आणि त्यामधून आपण काय असं खूप असे महागडे महागडे ऑनलाईन प्रोडक्ट घेऊन सगळ्यांना असे म्हणजे इन केस आपण जे घरात आपलं नॉर्मल routine असतं ना हेच मी तुमच्यासोबत शेअर करते, किंवा विहानचं खाऊ ह्या त्या गोष्टी, किंवा आपली lifestyle एवढी पण हाय नाही आहे की जेणेकरून लोक आम्हाला सबस्क्राईब करून रोज असं वॉच करतीलच असं नाही ना. ज्यांना आवडेल तेच आपलं बघणार, म्हणजे नॉर्मल सगळे. तर असं असं असतं ते. माझा वॉच टाईम ना 4000 खूप अगोदर कंप्लीट झाला होता, पण माझे सबस्क्रायबर्स वाढत नव्हते. आणि कसं होतं ना, एक वर म्हणजे 365 दिवसामध्ये 4000 वॉच टाईम प्लस 1000 सबस्क्रायबर्स एवढे लागतात. मग माझे सबस्क्रायबर्स झाले नाहीत पण वॉच टाईम अगोदरच झाला होता कंप्लीट. मग कसं झालं, साधारण मी गावी गेली, मग माझं एक वर्षाचा कालावधी असतो ना तो निघून गेला आणि त्यामध्ये मग माझे वॉच टाईम होऊन झाला होता तो, मग नंतर मायनस मायनस होत गेला, कारण मी ब्लॉग टाकलेच नाहीत मध्ये. सो तो वॉच टाईम मायनस मायनस झाला. मग मला वॉच टाईमचं पण एवढं काही नाही, तो साधारण 5000च्या वरती झाला होता, तो मायनस मायनस होऊन 4000 आला. त्यानंतर मग मी पुण्याला आले आणि परत तो वॉच टाईम जसा होता तसा मी करून घेतला, म्हणजे ब्लॉग टाकून जेवढा मला हवा होता 4000 प्लस तेवढा झाला. सबस्क्रायबर्स पण कंप्लीट झाले, पण त्यानंतरची प्रोसेसच मला काही समजेना. म्हणजे वॉच टाईम झाला, सबस्क्रायबर्स झाले आणि ते मध्येच अर्नचा जो ऑप्शन असतो ना, ते अकाउंट क्रिएट करायचं, ॲडसन्स, हे सगळं मी केलं, पण त्या अगोदर केलं होतं, त्यामुळे माझ्या ना एवढं लक्षातच येत नव्हतं. मग मी खूप कन्फ्यूज होत गेली रोज उठून. मग मला बरेचसे ताईंचे असे हे आले की ताई तुझ्या आता 1000 जास्त झाले तर तुझं चॅनल monitize झालं का म्हणून. आणि मग मी कधी हो म्हणायची कधी नाही म्हणायची, कारण मला समजतच नसायचं की माझं चॅनल monitize झालंय की नाही झालंय. आणि मग वॉच पेज ॲड ह्या वगैरे मी हे करून घेतलं, शॉर्ट फीडचं वगैरे यूट्यूबला शॉर्ट्स व्हिडिओ बघून किंवा लॉंग व्हिडिओ बघून मग त्या जे सेटिंग असतात ना त्या सगळ्या सेटिंग्स वगैरे मी करून घेतल्या. आणि तरीही मग मला ना तो चॅनल monitize झाले की नाही हेच समजत नव्हतं. मग तुम्हाला माहीत असेल यूट्यूबवर housequeen आहे धनश्री पवार म्हणून, सो मी तिच्याकडनं बोलले की ताई असं असं झालं आणि मला समजतच नाही आहे की ती एवढी मोठी हे आहे बघा, म्हणजे यूट्यूबर आहे. आणि माझ्याकडे लकीली माझ्या मावशीची मुलगी आहे ना, तिची ती फ्रेंड आहे. सो तिच्याकडून मी नंबर घेतला आणि तिच्याकडून बोलली आणि इतकी छान बोलते ना ती, खरं सांगते मी तुम्हाला, ती एवढी मोठी यूट्यूबर आहे तरी तिच्यात एवढासा पण ॲटिट्यूड वगैरे काहीच नाही. ती माझ्याकडनं जवळजवळ 10-12 मिनटं एवढी छान बोलली. मी तिला असं डिटेलमध्ये सांगितलं की मी असे असे ब्लॉग करते आणि ताई माझं 1000 सबस्क्रायबर्स हे झाले आणि मला आता समजतच नाही की मी पुढे काय करू, मला समजत नाही की म्हटलं माझं चॅनल monitize झालं की नाही झालं. मी बरेचसे व्हिडिओ पण बघितले पण तरी नाही गं ताई मला काय कळत नाही. ती एवढी बोलली ना छान, मला अशी बोलली की तू आता काहीच नको करू, तू कंटिन्यू व्हिडिओ वगैरे टाकत जा आणि जाऊन बघ तुझा ॲडसेन्स अगोदर क्लिअर म्हणजे क्रिएट झाले का, नसेल झालं तर ते क्रिएट करून घे आणि सगळ्यात तर अगोदर तू बाळाकडे लक्ष दे बोलली. व्हिडिओज किंवा मग करिअर हे नंतरही करता येते बोलली, पण सगळ्यात जे महत्त्वाचं असतं ना ते बाळाला, हे सगळ्यात मोठा जर टफेस्ट जॉब कोणता असेल ना तर तो बाळाला सांभाळणं आहे. आपण आपले जे मिस्टर असतात त्यांच्यावर पण कधी चिडचिड नाही करू शकत, कारण ते आपल्यासाठीच तर दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे आपली family एक सुखी राहावी म्हणून मग ते जातात कामासाठी. सो आपण त्यांच्यावर चिडचिड करू शकत नाही आणि आपण ह्या वेळ जो असतो ना तो आपण पूर्णपणे बाळाला दिला पाहिजे. तो बरोबर म्हटलं ताई, मीही तसंच करते म्हटलं. माझी जी काय आहे ती फर्स्ट प्रायोरिटी अगोदर विहान आहे आणि त्यानंतर मग बाकीचं सगळं काम त्याला घेऊन मी तो झोपतो त्यावेळेला वगैरे म्हणजे व्हिडिओ किंवा त्याला जसं होईल तसं घेऊन मी करते. आणि ती एवढं छान बोलली ना खरंच. आणि त्यानंतर आणखी एक यूट्यूबर आहे, जर तुम्ही बघत असाल तर त्यांचे व्हिडिओ मला नक्की कमेंट करा, Aishwarya mane म्हणून. सो तिनं मला पण खूप सपोर्ट केली. म्हणजे मी इंस्टाग्रामवर त्यांना मेसेज टाकलं की असं असं मला कळत नाही की ताई माझं चॅनल monitize झालं की नाही, सो प्लीज मला असं थोडंसं हेल्प करशील म्हणून. सो त्यांनी मला व्हॉट्सअपचा नंबर दिला त्यांचा आणि त्यानंतर मग मी त्यांना कॉल केला आणि त्यांच्याशी असं असं बोलले की मला असं दाखवतंय तिथं की you are a YouTube partner म्हणून, सो तर ते झाले का ताई मला एवढं सांग म्हणून. सो तिनं मला सांगितलं की अगं तुझं चॅनल झालंय monitize म्हणून, तू आता नको काय करू म्हणून, आणि जेव्हा तुझे मग $100 होतील किंवा मग मला इश्यू कुठं येत होता की माझ्याकडे ना ॲडसन्स पिन नाही होता, म्हणजे मला तेच समजत नव्हतं की मला ॲडसन्स पिन केव्हा भेटेल म्हणून, आणि मी सगळी प्रोसेस अगोदरच करून ठेवली होती, त्यामुळे मला थोडंसं कन्फ्युजन होत होतं की असं नको व्हायला की तो ॲडसन्स पिन माझ्या इथं ह्याच्यामध्ये पोस्टामध्ये आलेला असेल आणि मी तो घेतलाच नाही आणि कुठंतरी गेला तर, आणि त्याच्याशिवाय मग बाकीचे काही मला म्हणजे असं त्याचं काय अर्निंग भेटणारच नाही जोपर्यंत माझ्याकडे ॲडसन्स नंबर नसेल तर. हे थोडंसं माझं कन्फ्युजन होतं. मग सो ऐश्वर्याताईकडनं बोलल्यावर ते सगळं क्लिअर झालं. ती बोलली की जेव्हा तुझे यूट्यूबचे म्हणजे अर्नमध्ये $10 होतील तेव्हा तुला ॲडसन्स पिन भेटेल आणि जेव्हा तुझ्या $100 होतील तेव्हा तुला तुझं फर्स्ट पेमेंट आहे ते भेटेल, पण ते कमीत कमी $100 असायलाच हवेत म्हणून. सो माझे काय आता $100 झालेले नाही आहेत. सो कारण जोपर्यंत आपला 4000 वॉच टाईम असतो ना तो कंप्लीट आणि monitize झाल्यानंतरचा जो वॉच टाईम असतो ना तो आपला काउंट होतो. सो हे काही असं थोडंसं होतं, ह्यामुळे मला थोडंसं इश्यू येत होता, पण फायनली माझं चॅनल जे आहे ते monitize झालेलं आहे. तर हेच सांगायचं होतं मला आणि हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे. So thank you so much परत एकदा. तर इतकी मी बडबड करायला लागले ना की मला समजत नाही की मी काय बोलते ते. तर एवढा इश्यू आला होता, पण खरंच हे मोठे एवढे युट्यूबर्स असून पण त्यांनी एवढे छान दोघींनी बोलल्या आणि हे केला तर मस्त वाटलं मला. आणि मला असं वाटलं नव्हतं की मी अगोदर मी कॉल केला तर त्यांना त्या माझ्याकडनं बोलतील की नाही बोलतील म्हणून, कारण बऱ्यापैकी म्हणजे त्यांचे youtube सबस्क्रायबर्स जे आहेत ते खूप आहेत आणि असे त्यांना बऱ्यापैकी कितीतरी असे कॉल्स वगैरे येत असतील ना, किंवा मग त्यांना जे कमेंट्स वगैरे येत असतील आणि मग आपल्याला रिप्लाय करतील की नाही करतील असं वाटतं. पण ठीक आहे, त्या बोलले, छान वाटलं आणि माझं तिथे इश्यू पण सॉल्व्ह झाला. आणि त्यानंतर मग त्यांनी मला म्हटलं की तू असं ऐश्वर्याताईनं पण सांगितलं की तू असं असं हे करू शकतेस. मग मी तेव्हापासून मग तशीच टाकायला लागली, बघू कधीच हे होतं, कारण बरेच जण मला विचारतात की तू एवढ्या दिवसापासून करतेस, तुला काय भेटतं का भेटतं का. पण खरं सांगायचं ना तर नॉर्मल माणसासाठी ते एवढं सोपं नसतं की पटकन आपण एक चार एक व्हिडिओ टाकले आणि लगेच आपल्याला त्याचं पेमेंट आलं असं नाही. त्याच्यासाठी खूप सारी मेहनत करावी लागते आणि मी मनापासून खूप सारी मेहनत करते, पण थोडंसं माझ्या डोळ्यांचा इश्यू आहे, त्यामुळे मग मला असे कंटिन्यू मोबाईलवर असं हे करता येत नाही, त्यामुळे मला जसं जमेल तसं मी करते. प्लस विहानला पण सांभाळायचं असतं, त्याच्याकडेही कुठे दुर्लक्ष करायचं नसतं, कारण मेन तर तो आहे, तो आहे तर आम्ही आहोत. सो असं आहे हे. आणि मला बरेच दिवसापासून आयब्रो करायचे होते, म्हणजे जवळजवळ विहानच्या बड्डेमध्ये मी केल्या होत्या, तर त्यानंतर केल्याच नाही. आयब्रोचं पण एखाद्या वेळेला ठीक आहे, पण अप्पर लिप्स वाढले असतील तर बिलकुल चांगलं नाही वाटत. आणि मी ह्याच्या अगोदर जेव्हा करत नसायचे ना तेव्हा मग काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण आता एकदा केला की मग सतत कंटिन्यू करावंच लागतं. सो त्यासाठी म्हणून मग मला पार्लरला जायचं आहे. पण विषय असा आहे की विहानला घेऊन गेले की तो तिथं मला करायला देणार नाही. सो वेट करते त्याच्या काका आले की त्याला ठेवून जाईन आणि मग करेन, कारण संडेच्या दिवशी म्हटलं ना किती जरी जाते तरी पार्लरमध्ये खूप सारा रश असतो. आणि इतके दिवस का जात नव्हती मी, कारण थोडेसे वाढवायचे होते. तर बऱ्याच ठिकाणी काय बऱ्याच वेळेला काय होतं, एकदा गावी गेले की तिथं केले किंवा मग अजून दुसरं कुठलं तर पार्लरमध्ये केले की मग तो पूर्ण शेप असतो ना तो बिघडून टाकतात आणि तो पूर्ण बिघडला की मग पूर्ण फेसची वाट लागली असं होतं, कारण तो बिलकुलही चांगला नाही वाटत. ॲब्रो आहे तर पूर्ण फेस नाही काय थोडासा व्यवस्थित वाटतो. तर बघू आता ते आले की रेन विहानला तिथं ना भडंग दिला होता, सो त्यानं पूर्ण विस्कटून टाकलेला आहे. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवायची होती, सो वेट कर दाखवते. सो इथं ना यांनी विहानसाठी एक स्वेटर आणलं होतं परवाच्या दिवशी. सो चला म्हटलं तुम्हाला ते दाखवते. हे असं आहे, ऑफलाईन आहे, सो लिंक मागू नका, कारण काय होतं ना विहान हे करतो, जर त्याला जॅकेटवालं घेतलं चैनवालं की तो काढून फेकतो. म्हणजे त्याला ना बिलकुल ही सॉक्स घातलेले आवडत नाहीत. घरी आता एवढी थंडी पडते, फरशी इतकी थंड लागते की म्हणून मग मी त्याला सॉक्स घालते तर काढून फेकतो, काढ काढ म्हणतो. मग मी काय करते, त्याला झोपलं की घालते, पण तेवढंही त्याचं एवढं लक्ष असतं ना, तो झोपला ना आणि थोडीशी जाग आली ना की काढ काढ म्हणतो, मला नको आहे ते काढ. म्हणजे जेव्हा काढेन तेव्हा तर झोपतो. आणि असं आहे त्याचं, त्याला बिलकुल स्वेटर घालायला आवडत नाही. टोपी घालतो पण केव्हा फक्त बाहेर जायचं असेल तेव्हाच घालतो, तेव्हा मग काढत नाही, बरोबर टोपी घालतो. पण त्याला स्वेटर नको, सॉक्स नको, बाकी काही नको, तो असाच फिरत राहतो. आणि त्याला किती जरी म्हटलं ना घाल रे बाबू घाल, किती थंडी आहे घाल, तर बिलकुलही त्याला घालायचं नसतं. पण हे एवढं उलनचं छान आहे, सो यांच्या चॉईसनं हे आणलेलं आहे, मस्त वाटतंय मला. बघू आता, म्हणजे जॅकेटचं घेतलं ना की काय करतो तो स्वतःच काढून टाकतो आणि ते चैनसोबत खेळत बसतो. म्हणून म्हटलं की त्याला जॉकेटचं नका आणू, चैनचं नका आणू, थोडंसं असं आणा म्हणजे त्याला काढता येणार नाही आणि थोडंसं सॉफ्ट पण खूप छान आहे, जेणेकरून त्याला घातलं की तो हे करेल, नाहीतर पूर्ण रात्र तो बिलकुलही हे घालत नाही. मग मी घालायचं तर मला बाकीचे सगळे बाहेर घेऊन गेले की म्हणतात अगं काय एवढी थंडी आहे, तू त्याला जॅकेटच नाही घातलंय, सॉक्सच नाही घातलंय, तर माझी हे त्यांना कशी सांगू की मी तो नाही घालून घेत आहे म्हणून. परवा मी मंदिरमध्ये घेऊन गेले तेव्हा पण मला तिथल्या आज्या म्हणत होत्या अगं एवढी थंडी आहे त्याला का नाही घातलं तू जॅकेट किंवा सॉक्स, कारण पुण्यामधले एवढे लोक असतात ना पूर्ण पॅक होऊन बसतात, पूर्ण जॅकेट, सॉक्स, टोपी सगळं घालून बसतात लहान मुलांना, बाहेर पण अक्षरशः काढत नाही. पण माझं असं नाही आहे, मी त्याला सकाळी संध्याकाळी पूर्ण टेरेसवर घेऊन जाते आणि मस्त आपला तो त्याला एवढं सकाळी तरी इतकं मातीमध्ये खडीमध्ये एवढं खेळलाय ना तो की विचारायला नको. मी पण त्याला खेळू देते, बिंदास्त खेळ म्हणते, तुला आंघोळी घालायच्या अगोदर वरती घेऊन जाते आणि तुला मातीमध्ये खेळायचं असेल, खड्यांमध्ये खेळायचं, कशामध्ये खेळायचं असेल तेवढं खेळ म्हणते मी. कारण जेवढा तो खेळेल, जेवढा तो दमेल तेवढा दुपारी छान झोपतो. मग आपल्याला दुसरं काय हवं असतं, त्यांना दमायलाच पाहिजेत, खेळायलाच पाहिजेत. सो मस्त खेळून पिऊन येतो मातीमध्ये इकडे तिकडे सगळं. आणि मी आपली मस्त बसते उन्हामध्ये, मलाही थोडंसं विटॅमिन डी मिळतं, त्यालाही मिळतं म्हणते, कारण आता आपल्याला हिवाळ्यामध्ये तेच तर हवं असतं. आणि मग छान असं खेळून आला की मग मस्त असे आंघोळ घालते, जेवायला देते आणि मग 1:30 किंवा 1 वाजता छान झोपतो. जवळजवळ 4-4:30 वाजेपर्यंत असं झोपतो तो एवढा वेळ असं, जर दमला असेल तर. आणि जर मी वरती घेऊनच गेली नाही त्याला तर मग एकच तास झोपेल आणि उठेल, असं आहे त्याचं. आणि त्याला स्वेटर घातलं नाही तर मग मी तरी कशी घालून बाहेर जाऊ, मला म्हणणार ना की मुलाला असंच ठेवलं नाही, आपण मात्र स्वेटर सॉक्स घालून, मग मीही नाही घालत त्याच्याबरोबर. सो असं असतं. आता चला मस्त थोडंसं काम आवरून घेते आणि मग थोड्या वेळाने भेटूच आपण. आता मला तुम्हीच सांगा, मी विहानला ओरडू की काय करू? बट ठेवूया, दे दे ना, ठेवूया का नाही बरं, ठेवू द्या दे.
नको. नाही.
आणि हे कोणी सांडलं सगळं?
दादा.
कोणत्या दादानं सांडला? हा दे ना रे, ठेवूया पिल्लू. हा दे ना, ठेवूया, दे पटकन ठेवूया.
नाही.
असं नाही बा वेस्ट करायचं मम्मा, दे लवकर.
नाही. हा.
हा
नाही. हा हा.
आ काय आ? दे पटकन बा, ठेवूया, असं नाही वेस्ट करायचं. हा दे पटकन, दे ना रे पिलू, मस्ती नको करू दे. हा डॅडूला नाव सांगेन मग.
हा हा.
हा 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 नको. कोणी सांडलं बरं हे?
हा हा.
कोणी सांडलं हे?
दादा.
कोणत्या दादानं?
अच्छा.
भर पटकन ते प्लेटमध्ये. सो इथं मी chaha टाकलाय, म्हटलं थोडासा chaha घेते, कारण थंडी इतकी आहे ना की chaha सुटवतच नाही आहे. आणि म्हटलं की त्यानंतर मग मी जाते. सो इथं chaha टाकलाय. काय करायचं, थंडी म्हणजे इतकी वाढले ना प्रमाण की chaha सुटता सुटत नाही आहे. आता तुम्हीच मला काहीतरी सजेशन द्या की मी कसा सोडू. सकाळचा कमी केलाय, म्हणजे मोस्ट ऑफ सकाळचा घेतच नाही म्हटलं ना तरी चालेल, पण ह्या टायमिंगला ना मला काय होतं काय माहीत, मला chaha थोडीशी तरी प्यावीशी वाटते, म्हणजे वाटतेच. सो हा टाइम माझा जात नाही आहे. सो ह्यांचा फोन आला की बाहेर ये म्हणून.
थोडंसं बाहेर जायचं आहे म्हणून पटकन कुकर वगैरे लावला, विहानला रेडी केले आणि आम्ही मग बाहेर आलोय. आणि बाहेर एवढी थंडी आहे ना, मस्त chaha आणि vadapav खाल्लाय आता. तो विहान काय त्याच्यामधला फक्त पाव खातो, वडा काही खात नाही तो. आणि इथं मस्त दोघं जण बसलेले आहेत आता. हॅलो पिल्लू, हॅलो, हाय कर सगळ्यांना. विहान हाय कर. विहान बोल कसं खातोय. तशी मी chaha घेणारच नव्हती म्हणजे, पण यांनी म्हटलं की स्पेशल chaha इथला छान असतो, सो एकदा ट्राय करून बघ. सो घेतला आहे, बघू आता. आणि ह्या असं संध्याकाळचं बाहेर यायला खूप छान वाटतं, म्हणजे मला तरी आवडतं थोडंसं असं बाहेर आलं की. विहान बघा,
तिखट आहे यार, तिखट आहे.
तू तिखट आहे म्हटलास ना म्हणून मग तो तुला पाजवतोय पाणी.
बस चला, बस मी नको चहा पिणार ठेवून टाक.
छान आहे का?
काय काय
chaha मागतोय. <laughs> chaha नाही प्यायचं तू, तू खाल्लास ना एक हे आणि म्हणून.
संपला, चला. हात
<laughs>
हात.
काय पिलास विहान तू? chaha पिलास? chaha प्यायचं नसतं, ओके?
हा पिक्चर, हा पिक्चर.
चला जायचं, ए पिलू जायचं आहे.
बॉटल.